Hello friend, welcome back to channel Shraddha Jadhav. खूप दिवसानंतर आज ब्लॉग येतोय. चला बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय. ठीक आहे, खूप दिवसानंतर म्हणजे 5-6 महिने झाले. आजपासून पिल्लूसोबत ब्लॉग बघतील, म्हणजे तुम्हाला बघायला भेटतील. आवाजाला थोडं इग्नोर करा, कारण की माझा घसा बसलेला आहे. Hi Shivansh, hi, welcome back to channel. TV बघतोय. Welcome back to channel one. चला, पिल्लूच्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला पाहायला भेटतील आणि आजपासून आपण आपला ब्लॉग स्टार्ट करतोय. बाय. काय झालं? गाई गाई येते, गाई गाई येते शिवांशला, गाई गाई येते. खेळण्या खेळून झालं, आता घरातले भांड्या खेळायचं काम चाललं का रे बाळा? आ छी छी. मामा, मामा, मामाला बोलू. मग काय करेल मामा येऊ? मामा म्हणतो अजून काम आहे मला. नाही नाही, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे मामा, येणार आहे. हा हा मामा, शिवांचा मामा ये पटकन. ओ नाही नाही, येणार आहे मामा, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे ग बाई. नाही नाही, येणार आहे मामा, येणार आहे शिवांचा मामा. हा हा, ओ शिवांचे मामा आहे. शिवांश काय बनवतोय? जवजो बनवतोय, जवजो बनवतोय शिवांचे जवजो. हा करा, मिक्स करा, मिक्स करा. अच्छा, ओ ओ ओ, आज शिवांश खातोय नागलीची पेज. काय खातोय शिवांश? नागलीची पेज.
इथं नागलीच्या पेजीला काय म्हणत्या, रागी सरी, म्हणजे पेजीला सरी म्हणते इकडे सरी. आपल्याकडे काही काही ठिकाणी म्हणते वाटतं सरी. जी धक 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 धक. मी अजून त्याला मीठ देत नाही, गूळ पण देत नाही. थांब. हे, हात नाही घालायचा. Okay okay okay. आता ही आपण शेगडीवरती ठेवू. चालेल ना? हाय हाय, या म्हणे, या म्हणे, या रागी सरी खायला, या या रागी सरी खायला. माझ्याकडून म्हणजे चेंज झालंय. मी ओट्सचा डबा उचलायचा तर रागी म्हणजे आपलं नागलीच्या पेजीचा डबा उचलला. मी अशा प्रकारे डबे करून ठेवले. याच्यावर जसं राईस नाही, याच्यावर रागी सरी, याच्यावर राईस, ओट्सची आहे, सगळ्या डाळींचं मिक्स, असं वेगवेगळ्या प्रकारचं देत राहते मी. तर आता ते नागलीचं टाकल्या गेलंय, मग आता नागलीची पेज खायची शिवांशला. हो हो हो. रूम चेंज करतोय आम्ही, हा रूम सोडून दुसऱ्या रूमवर जातोय, तर त्याची पण पॅकिंग करायची. हो, रूमची पॅकिंग करायची आहे, सामान सगळं भरायचं आहे, काय काय कामं करायची आहे. दुधू पिशवी आणायला जायची शिवांशला मला. आ दुधू बॅग येईल खाली आता. ठीक आहे, चला त्याला शिजवून देते. इथं टाकली शिजायला, शिजेल 5-10 मिनटं. त्याला आहे ना आता मी सध्या थोडी घट्ट देते, थोडी घट्ट देते रागी सरी. हां, कारण की आता त्याचा माझ्या 10वा महिना चालू होईल ना 7 तारखेपासून, त्याच्यामुळे थोडे घट्ट घट्ट. ओ छी, दात यायला सुरुवात झाली आम्हाला, दात यायला, दात येत आहे बबूला. नागलीची सरी म्हणजे नागलीची पेस्ट तयार झाली आणि इथं अशी घट्ट बनवते अशा प्रकारे, आणि तूप वरून टाकलेलं आहे, तवा ती चांगली असते. इथं आमचे शेट रेडी आहे नागलीची पेज खायला. काले बाबा आले, काले बाबा आले. गाजर बी खाता तुम्ही? गाजर बी खाता? दात सरसर करताना मग मी फ्रीजमध्ये गाजर ठेवते, ते देते, म्हणजे कसं थोडं थंड वाटतं आणि दातांना पण आराम भेटतो. चला जेव जेव करून घेऊ ना आम्ही आता, जेव जेव करतो म्हणा. Bye bye. झोपायची स्टाईल.
झोपातून उठलाय बरं का. आता कसा आवाज येतोय बघ. झोपायचं नाही? हा, झोपायचं नाही शिवांशला, झोपायचं नाही. झोपा झाली, झोपा झाली. उठा मग, उठा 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 रे, उठा रे, उठा रे, उठा रे. गंगू, ए गंगू, उठ उठ उठ. अगं उठ, अगं उठ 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 उठ. 10:30 वाजता जेवण करून औषधं घेऊन झोपला होता. आता किती वाजले? 12:30. 12:30 वाजता उठलाय. उठल्या उठल्या चाललंय खेळायचं का? हो, शिवांश खेळतोय. हा, शिशूची पॅन्ट चेंज करा ना, शिशूची पॅन्ट चेंज करा. हा, निष्ठ खेळायला पाहिजे, निष्ठ माझ्या पिल्लूला खेळायला पाहिजे. शिवांश, शिवांश. मी तो झोपला होता तोपर्यंत कपडे धुवून घेतले त्यांच्या दोघांचे, त्याच्यानंतर भांडे पण घासले, जेवण पण केलं आणि थोडा वेळ बसले, लगेच उठला, लगेच उठला शिवांश. हाय बोल, हाय बोल, हाय. आता दुपारच्या जेवणाची तयारी, म्हणजे 2-2:30 वाजता. तोपर्यंत आम्ही खेळतो, तोपर्यंत आम्ही खेळतो ना. Bye bye. हो आ आ. शिवांशला फक्त केस ओढायला पाहिजे. लई केस ओढतो माझे, माझे केस पण खूप गळत आहे, केस खूप ओढतो हा शिवांश. आता इथं शिवांच्या दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. दुपारच्या जेवणात बीटरूट, कॅरेट आणि काय म्हणते त्याला, बटाट्याला पोटॅटो, पोटॅटो, हां पोटॅटो ते मी बॉईल करून देते त्याला. काय काय आहे? नो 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 नो, नाही शिवांश, नाही नाही बाळा, नाही. त्याला तो कलर आवडतो, तो नुसता झाडू घेतो, त्याच्यामुळे मला तो झाडू कधी कधी वरती ठेवून द्यावा लागतो. हाय नाही, छिच्छी आहे, छिच्छी आहे बाळा. तो मी वरती ठेवून देते, इथं ठेवावं लागतोय मला झाडू.
नाही बाळा, त्यात असं चालायला लागलाय, त्याच्यामुळे इतका प्रॉब्लेम होतोय का अवघड. शिवांश, ए बाळा, ए बाळा, नको नतो नतो. चला, हे चालूच राहील, रोजच पाहायला भेटणार तुम्हाला. अशा प्रकारे मी ना गाजराचे पण साल काढून घेईल आणि बीटरूटचे पण. हे ना कटर थोडं नवं आहे, त्याच्यामुळे भीती वाटते याची. आणि याची झाल्यानंतर आलूचे पण साल काढून घ्यायचे आणि बारीक बारीक काप करून घ्यायचे आणि कुकरमध्ये टाकते मी, कारण की बॉईल म्हणजे वाफी भरवण्यापेक्षा बॉईल पटकन होतं आणि टाईम पण खूप कमी लागतो. म्हणजे कसं आता मी तुम्हाला पुढं दाखवते तसं कसं करते मी. ठीक आहे, मी साल काढून घेते सगळे. इथं मी असे छोटे छोटे पीस करून घेतले. बीटरूटचे थोडे छोटे करायचे, कारण बीटरूट आहे ना शिजायला खूप टाईम घेतं. आणि मी ना जेवढं जमेल तेवढं त्याला दुपारचे ना भाजीपालाच देते, म्हणजे जसं पालक सूप, मेथीचं सूप, त्याच्यानंतर कॅरेट, बीटरूट, आलू, ॲपल, किवी या गोष्टी मी त्याला देत राहते. आणि आता हे ना नॉर्मल पाण्यात धुवून घ्यायचं आणि त्याच्यातच मी आता फिल्टरचं पाणी, म्हणजे जसं जसं बीटरूट आहे ना त्याला शिजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे 1 कप पाणी टाकेल मी पूर्ण. दाखवते मी तुम्हाला. हे बघ, एवढं मी पाणी टाकले, म्हणजे 1 कप पाणी आहे, कारण की ना म्हणजे जास्त पाणी टाकायची पण गरज येत नाही. जेव्हा ॲपल आणि मी काय करते, ॲपल आणि आलू एकत्र देते त्याला कधी कधी, त्यांना नाही एवढं पाणी टाकायची गरज येत आणि ते 2 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. पण बीटरूट असं आहे का ते शिजतच नाही. मी बीटरूटच्या कधी कधी 6, कधी कधी 5, कधी कधी 4 अशा शिट्ट्या घेते आणि तेव्हा ते बीटरूट चांगल्या प्रकारे शिजतं. वाफी भरवायला तर अजूनच टाईम लागतो, त्याच्यापेक्षा शिट्ट्या घेतलेल्या कधीही चांगल्या. तर मग त्याच्यानंतर मग मी कशी पेस्ट बनवते, मग मी त्यात काहीच नाही टाकत, मीठ नाही, जिरं नाही, काहीच नाही, काहीच नाही, गूळसुद्धा नाही. फक्त मी त्याला हीच पेस्ट देते, म्हणजे फक्त आलू, त्याच्यानंतर गाजर आणि बीटरूट या तीनच गोष्टीची पेस्ट राहते. ते शिजवल्यानंतर दाखवते किती सॉफ्ट, आणि मिक्सरमध्ये पण दळून दाखवल. मी मिक्सरमध्ये पेस्ट देते, तुम्ही मॅश करून पण दिली तरी चालेल, पण बीटरूट आहे ना थोडं कच म्हणजे त्याची अशी पेस्ट नाही होत खास, म्हणजे चाळणीने होती, मी चाळणीनं द्यायची पहिले, पण मी आता मिक्सरमध्ये घालून देते, एकदम फाईन पेस्ट तयार होती. त्याला आवडतं पण, त्यात मीठ नाही, काहीच नाही, काहीच नाही राहत, तरी पण तो छान प्रकारे खातो. त्याचं आवडतं लंच हा असं म्हटलं तर, कारण की सकाळी ते नागली खाल्ली आहे, आता हे खाईल, मग डायरेक्टली संध्याकाळी. आज आता नागली तर दिली त्याला सकाळी, कारण की मी सकाळी ओट्स देत राहते, पण सकाळी नागली दिली, मग आता संध्याकाळी त्याला ओट्स किंवा खिचडी, म्हणजे डाळ टाकून त्याचं सॅरलॅक्स बनवून ठेवलं आहे मी. 5-6 डाळी, थोडेसे तांदूळ, काजू, बदाम, त्याच्यानंतर आपलं मखाने सर्व टाकून मी त्याची पेस्ट बनवून ठेवली आणि ते भाजून वगैरे दळून ठेवलं. शिवांश, ए बाळा, बाळा पाणी, ए बाळा शिवांश. हे शिवांचं छोटंसं किचन आहे, म्हणजे तिथं शिवांचं 2-3 प्रकारचं सॅरलॅक्स ठेवलेलं आहे, काजू, बदाम, तूप, त्याच्यात एक कुटीचा दगड, सगळ्या गोष्टी, चम्मच, ड्रॉपर, सगळं त्याचं आहे तिथं. काय खेळतोय? मी किचनमध्ये तर शिवांश किचनमध्ये, मी हॉलमध्ये तर शिवांश हॉलमध्ये, मी बेडरूममध्ये तर शिवांश बेडरूम. अरे यार, मोबाईल पडला. चला ठेवते मी शिजत. त्याच्यानंतर शिवांशला मी गरम पाणी देते, कारण की ना त्यांनी लवकर म्हणजे आता जेवण करायचंय बा, तर लगेच मी त्याला गरम पाणी देते. म्हणजे जेव्हा पाजायचंय ना आपल्याला पाणी, त्याला गरम पाणी देते मी प्यायला, कारण की ना त्यांनी लवकर पचन होतं जेवलेलं. म्हणजे जे पोर टॉयलेटला प्रॉब्लेम येतो त्याला टॉयलेटला मग प्रॉब्लेम येत नाही, सॉफ्टली टॉयलेट होती मग त्याची. चला ठेवलंय मी शिजायला. आता याच्या मी 5 ते 6 शिट्ट्या घेईल आणि मग बंद करेल. चला आपण बाहेर जाऊ, चला किचनच्या बाहेर चला, किचनच्या बाहेर चला तुम्ही. हा तुम्हाला किचन दाखव कसं शिवांचं दाखवते. एक आहे शिवांचं किचन आहे बघा. ह्याच्यात आहे ना ओट्स आणि पोहाचं सरलॅक्स आहे, ह्याच्यात रागी म्हणजे नागलीचं आहे, ह्याच्यात ओनली राईस आहे. इथं पण काहीतरी लिहिलं आहे, दाल राईस आहे. आणि याच्यात आहे ना गुळ होता, मी ना त्याला खीर वगैरे बनवली का गावठी म्हणजे काय म्हणते त्याला, आयुर्वेदिक गुळ होता माझ्याकडे, तो टाकायचे. इथं बदाम, काजू, इथं तूप, इथं त्याचे ते जायफळ आणि ते त्याच्यानंतर त्याच्यात काजू बदाम आहे त्याचे, आणि इथं त्याचं पतंजलीचं घी. इथं काय आहे, हां ब्लॅक पेपर, कारण कधी कधी नाही खिचडी, ही डाळ खिचडी जर बनवली ना मी त्याच्यात त्याला ब्लॅक पेपर आणि टाकलं तर थोडंसं मीठ टाकते, नाही तर मग ते पण नाही.
माझा संसार इकडच्या तिकडं करणार आहे भाऊ तू. हा, तुला बरं समजत, लगेच मोबाईल चालू झाला. चला चला चला, किचनच्या बाहेर चला. का मारतो त्याला, का मारतो तू? हम्म? तुझा फ्रेंड आहे ना तो? तुझा फ्रेंड आहे ना? ओ ते पाय, मारतो तू त्याला, मारतो. शिशू पण केली. 5-5 मिनिटाला पॅन्ट चेंज करावं लागतं, शिशू करतो. <laughs> बाळा, तोंडात घालून माझं चार्जर तर खराब केलं, आता बाबाचं करायचंय का? हं, देवाऱ्यातले देव सगळे खाली येत राहते आमचे, तेव्हा धूप आली खाली. हं, माझं चार्जर खराब केलं, आता बाबाचे करायचे का? अय नाही ना, नाही ना, देवारातले देव खाली नका घेऊ, त्यांना त्यांच्या जागेवर राहू द्या बर का. काय सांगते मी, तोंडात नको घालू, नाही तुम्ही वरती ठेवून देईल. त्या पाय लागल डोळ्याच्या, दे इकडं, मी ठेवूनच देते, दे. अशा प्रकारे ते शिजल्यानंतर झालेलं राहतं बघा पूर्ण पेस्ट. त्यात पाणी पण असलं ना ते पण दळून घ्यायचं, म्हणजे कसं त्याचे ते जे घटक राहते ना ते काय म्हणते ना हे नाही होती. या बीटरूट आहे, हे बीटरूट पण शिजले. पेस्ट दाखवते आता. हे बघा अशा प्रकारे पेस्ट तयार होते, अशी घट्ट बस आहे एवढी, छान खातं मग. आता त्याला जेवायला द्यायचं आहे, मग थोडंसं पाणी पण गरम करायचं, गरम गरम पाणी म्हणजे जेवण पचतं. ते तुम्हाला सांगितलंच आहे, 5 मिनिटात पाणी तापलं. आणि आता जेवायला देते.
हा, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. चला, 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 पळा, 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 पळा. हा, पाऊस आला होता, पाऊस आला होता. बाहेर तेच चालू होतं आणि इथे तेच चालू आहे. मी ना खाली पायऱ्यावर बसेल होतो. आता पाऊस आला म्हणून मध्ये आलो. हे बाय, हे बाय. दिलं का परत खाली टाकून देतो, परत उचलायला पाहतो, परत त्याला वाटतं उचलून द्यावं. दिलं का परत खाली टाकतो, परत उचलून घेतो. टुबुक, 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 टुबुक. धर, ये धर. फेकू म्हणजे फेकून द्यायचं बा, समोरच्याने आपला गोळा करून देतोय ना, मग आपण फेकून द्यायचं.
परत फेकून दिली. म्हणजे असं का समोरचं गोळा करून देते, मग आपण फेकतच राहायचं. परत एक दाखवते मी तुम्हाला. गंगू. त्या हट, चल, बाय बाय. त्यांना म्हण, मला आता आंघोळ करायची आहे, जेव जेव करायची आहे, मी तुम्हाला उद्या भेटतो म्हण. Thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, bye bye, bye bye. ठीक आहे, बाय. चला, बसा तुम्ही.